हा आहे मालवण समुद्र किनाऱ्याजवळील कुर्टे बेटावर अठ्ठेचाळीस एकरात पसरलेला छत्रपती शिवाजी महाराज यांनी सन सोळाशे चौसष्ट ते सदुसष्ट मध्ये बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला. किल्ल्यावर जाण्याआधी तुम्हाला मालवण समुद्र किनाऱ्यावरील सिंधुदुर्ग जेट्टीवर यावं लागतं. आल्या आल्या एका रांगेत उभा असलेले मावळे बघून एक वेगळीच एनर्जी निर्माण होते. तिकीट काउंटरवर तिकीट काढून आणि या बोटींमध्ये बसून आम्ही निघालो गडावर. या किल्ल्याची बांधणी श्री गोविंद विश्वनाथ प्रभू यांच्या देखरेखीत करण्यात आली आणि या वास्तूचे मुख्य वास्तुविशारद हिरोजी इंदुलकर होते. या किल्ल्याची तटबंदी एकूण तीन किलोमीटर लांब, तीन पॉईंट सात मीटर रुंद आणि नऊ पॉईंट एक मीटर उंच नागमोडी आकाराची आहे. यांनी आम्हाला किल्ल्याच्या मुख्य दरवाजाजवळ आणून सोडलं. किल्ल्याचा दरवाजा किल्ल्याच्या ईशान्य दिशेला आहे. या किल्ल्याचं मेन वैशिष्ट्य म्हणजे त्या किल्ल्याचा मुख्य दरवाजा. जोपर्यंत तुम्ही जवळ जात नाही किंवा लांबून बघितलं, किल्ल्याला कितीही फेरे मारले तरीही हा दरवाजा लवकर लक्षात येत नाही. त्यामुळे त्या काळात शत्रूला दरवाजा शोधणं खूप कठीण जात असेल. किल्ल्याच्या प्रवेश दरवाजाजवळच मारुतीचं एक छोटंसं मंदिर आहे. तिथे आशीर्वाद घेऊन आम्ही आतमध्ये गेलो. आत येताच समोर जरीमरी माता मंदिर दिसलं. तिथेही आशीर्वाद घेतले आणि आतमध्ये निघालो. आम्हाला हा किल्ला बघण्यासाठी फक्त एक तासाचा वेळ दिलाय. बघू आता किल्ला कव्हर होतोय का. आतमध्ये आल्यावर पुढे शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं बांधलेलं श्री शिवराजेश्वर मंदिर बघितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं पुरातन काळातील हे एकमेव मंदिर आहे. तिथे जे काही स्थानिक लोक राहत आहेत त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बारा बलुतेदारांपैकी अठरा कुटुंब महाराजांचे सेवेकरी म्हणून तिथे स्थायिक होते आणि त्यांचेच हे वंशज अजूनही तिथे राहत आहेत.
त्यांच्याशी थोडं गप्पा मारून पुढे आल्यावर समोर आम्हाला एक महादेव मंदिर दिसलं आणि त्याला भुयारी मार्ग असेही म्हणतात, कारण मंदिराच्या आतमध्ये भुयारी मार्ग आहे. या भुयाराच्या तळाला पाणी आहे आणि वर छोटासा मार्ग आहे. ही आहे साखरबाव. ही आहे दहीबाव. आणि ही आहे दूधबाव. या विहिरींचं वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्याच्या चारही बाजूने समुद्र आहे, तरी पण या विहिरीतलं पाणी गोडं आहे आणि पिण्यालायक आहे. अजूनही तिथले जे स्थायिक लोक आहेत ते त्याच विहिरीचं पाणी पिण्यासाठी वापरतात. महाराजांच्या काळात पाण्याची थोडी टंचाई जाणवायची आणि या पाण्याचा गैरवापर होऊ नये म्हणून महाराजांनी या तिन्ही विहिरींवर पहारेकरू ठेवले होते. तिथून थोडं पुढे आल्यावर आम्ही किल्ल्याच्या मागच्या बाजूला पोचलो. तिथे भवानी मातेचं सुंदर मंदिर आहे. कुलूप असल्यामुळे बाहेरूनच दर्शन घेऊन पुढे आम्ही किल्ल्याच्या मधोमध असलेल्या मोठ्या बुरुजावर आलो. तिथून पूर्ण किल्ला दिसत होता. बहुतेक तिथूनच पूर्ण किल्ल्याची देखरेख केली जायची. तिथून दिसणारे ते दृश्य डोळ्याला तृप्त करणार होतं. मोठमोठ्या लाटा तटबंदीला येऊन धडकतात आणि इतक्या वर्षांनंतरही ती तटबंदी अजूनही तेवढ्याच दिमाखात त्या लाटा झेलत उभी आहे. हे बघून खरंच खूप अभिमान वाटतो आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या साथीदारांना माझा मानाचा मुजरा. तिथून पुढे आल्यावर अजून एक कौतुकास्पद गोष्ट बघितली, ती म्हणजे समोर तुम्हाला जी भिंत दिसते ते एका तलावाचं बांधकाम आहे. गडावर राहणाऱ्या लोकांना पाण्याची टंचाई भासू नये म्हणून मोठा पाण्याचा साठा करण्यासाठी महाराजांनी हा तलाव बांधला होता.
आता आम्ही निघालोय किल्ल्याच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पायाचा आणि हाताच्या ठशाचे दर्शन घ्यायला. छत्रपती शिवाजी महाराजांची स्मृती कायम राहावी आणि भविष्यातील पिढ्यांना त्यांचा प्रत्यक्ष स्पर्श जाणवावा यासाठी हा ठसा कोरला गेला होता. हे ठसे पाहून लोकांना आजही शिवचरित्राची आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा मिळते. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की उजवा हाताचाच का आणि डाव्या पायाचाच का ठसा घेतला गेला? कारण उजवा हात म्हणजे शक्ती, पराक्रम आणि प्रशासन यांचे प्रतीक आहे. याचा अर्थ महाराजांचे सामर्थ्य, न्याय आणि कार्यक्षमता दाखवतो. आणि असं म्हणतात की शिवाजी महाराजांच्या हातात, उजव्या हातात कायम तलवार असायची म्हणून. आणि डावा पायच का तर डावा पाय स्थैर्य, धर्म आणि जनतेवरचा ठाम आधार दर्शवतो. महाराजांनी या भूमीत कायमस्वरूपी ठसा उमटवला याचे द्योतक म्हणजे डावा पाय. आणि असं देखील म्हणतात की महाराज जेव्हा घोड्यावर बसायचे तेव्हा पहिला डावा पाय टाकायचे, म्हणून त्यांच्या त्या आठवणीचे प्रतीक म्हणून डावा पाय. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाच्या ठशावर नतमस्तक झालो तेव्हा असं जाणवलं की साक्षात छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला आशीर्वाद देत आहेत. आणि खरंच तो प्रसंग ऊर भरून येणारा होता. आमचा एक तासाचा कालावधी संपला होता आणि जेवढं शक्य होईल तेवढा किल्ला पाहण्याचा आम्ही प्रयत्न केला. पण हा किल्ला बघून एकच गोष्ट खूप अंतकरणापासून जाणवली. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक राजा नव्हते, ते एक विचार होते, एक प्रेरणा होते. त्यांनी त्या काळात हिंदवी स्वराज्य स्थापन करून जनतेला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार दिला. त्यांनी दाखवून दिलं की पराक्रम, शौर्य आणि न्याय यांच्या आधारेही राज्य चालवता येतं. आपल्या देशात अनेक महान राजे झाले, पण छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे विचार दिले ते आजही प्रत्येक मराठी माणसाच्या नसानसात जिवंत आहेत. आपल्यातही तोच आत्मविश्वास, तोच पराक्रम आहे, फक्त तो जागवायला हवा. अशा या थोर महापुरुषास माझा मानाचा मुजरा. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. धन्यवाद.